आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
काही महिन्यांपासून नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी शहर आणि संपूर्ण तालुक्यात संततधार पाऊस कोसळत आहे. यामुळे इगतपुरी शहरातील रस्त्याची तर अक्षरशः चाळण झालेली आहे. नगरपालिका, सार्वजनिक बांधकाम विभागाने लाखोचा खर्च निधी खर्च करूनही यावर्षीही रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. गणेशोत्सवाच्या निमित्ताने बांधकाम यंत्रणेला खड्डे बुजवण्याबाबतच्या नागरिकांच्या भावना इगतपुरी पोलिसांकडून कळविण्यात आल्या. गेल्या पंधरा दिवसापासून पोलिसांनी याबद्दल पाठपुरवठा केला. इगतपुरीतील तीन लाकडी पूल आणि हनुमान मंदिराजवळचा उतार असलेल्या रस्त मार्गाने आज गणेश विसर्जन होणार होते. प्रचंड मोठे खड्डे असल्यामुळे या विसर्जन मार्गावर विघ्न निर्माण होण्याची दाट शक्यता होती. आमच्या हद्दीत या भाग येत नसल्याचा पवित्रा घेत नगरपालिका आणि सार्वजनिक बांधकाम खात्याने खड्डे बुजवण्यास टोलवाटोलवी केली. अखेर इगतपुरी पोलीस ठाण्याचे लेडी सिंगम पोलीस निरीक्षक सारिका अहिराव यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांचा फौजफाटा खड्डे बुजवण्यासाठी भर पावसात रस्त्यावर उतरला. नागरिकांकडून बांधकाम साहित्य उपलब्ध करून घेत या मार्गावरील खड्डे व्यवस्थितपणे पोलिसांनी स्वतः बुजवले. सायंकाळी सात वाजता होणाऱ्या गणेश विसर्जन मिरवणुकीपूर्वी खड्डे बुजवल्यामुळे मिरवणूक निर्विघ्न पार पडायला मोठी मदत निर्माण झाली. लेट लेडी सिंगम पोलीस निरीक्षक सारिका अहिराव, पोलीस उपनिरीक्षक अमोल गायधनी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर तातडे, पोलीस हवालदार विनोद गोसावी, दीपक निकुंभ, अभिजित पोटिंदे, करण ठाकूर, कृष्णा गोडसे, दीपक पटेकर, होमगार्ड पंडित दोंदे, मोंडे भडांगे यांनी केलेल्या या कामाचे इगतपुरीकर नागरिकांनी कौतुक केले आहे. शांतता समितीच्या बैठकीत सर्व खात्याच्या अधिकाऱ्यांनी खड्डे बुजवण्याचे दिलेले आश्वासन मात्र फोल ठरले. त्यामुळे नागरिकांनी नगरपालिका आणि सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांचा निषेध करून संताप व्यक्त केला. AKP न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी भागीरथ आतकरी, इगतपुरी, नाशिक.